काँग्रेसच्या उमेदवार praniti shinde यांच्या प्रचारार्थ राहुल गांधींची आज जाहीर सभा आहे. सोलापुरातील एक्झिबिशन ग्राउंडवर राहुल गांधींची जाहीर सभा पार पडणार आहे. 12 वर्षानंतर राहुल गांधी सोलापूरमध्ये येत आहेत. राहुल गांधी यांच्या सभेची जय्यत तयारी सुरू आहे. दुपारी 3:30 वाजता राहुल गांधी सोलापुरात दाखल होणार आहेत. राहुल गांधी सोलापुरातून भाजपवर कशा पद्धतीची टीका करतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. solapur loksabha मतदारसंघातून आपण आताची बातमी पाहतोय. काँग्रेस नेते राहुल गांधी आज सोलापूर दौऱ्यावरती आहेत. त्यांच्या उमेदवार praniti shinde यांच्या प्रचारार्थ राहुल गांधी यांची आज जाहीर सभा होणार आहे. सोलापुरातील एक्झिबिशन ग्राउंडवर राहुल गांधींची जाहीर सभा पार पडणार आहे. 12 वर्षानंतर राहुल गांधी हे सोलापूरमध्ये येत आहेत. राहुल गांधी यांच्या सभेची जय्यत तयारी सुरू आहे. दुपारी 3:30 वाजता ते सोलापूरमध्ये दाखल होणार आहेत. सोलापूरमधून ते भाजपवरती कशा पद्धतीची टीका करतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.